नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकेसोबत अजून एकदा गैरकृत्य केल्याचे आपल्यासमोर आलेले आहे आणि अंगणवाडी सेविकेवर बघा, अंगणवाडी सेविकेवर चाकूने हमला करण्यात आलेला आहे. तो हमला करणाऱ्या आरोपीचा फोटो तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर या आरोपीने अंगणवाडी सेविकेवर चाकूने हमला केलेला आहे आणि हमला केल्यानंतर अंगणवाडी सेविकेची बोटे ही तुटून गेलेली आहे. तर ते कशा पद्धतीने तुटली, अंगणवाडी सेविका काय करत होते आणि ह्या आरोपी अंगणवाडी सेविकेला या आरोपीनं कशा पद्धतीने वार केला, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, ही अमरावती जिल्ह्यातील ही घटना आहे. 14 मे रोजी घडलेली ही घटना आहे. बघा, आरोपी जो आहे त्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि अंगणवाडी सेविकेवर उपचार झालेला आहे. बघा, राजमाता नगर अमरावतीमध्ये राजमाता नगरमध्ये एक अंगणवाडी सेविका सर्वे करत होती आणि 63 वर्षीय अंगणवाडी सेविकेवर अचानकच एका युवकाने चाकूने हल्ला केलेला आहे. या हल्ल्यामध्ये अंगणवाडी सेविकाही जखमी झालेली आहे आणि त्यांच्या बोटे आहेत ती बोटे तुटलेली आहेत. तर याच्या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी तक्रार नोंदवलेली आहे आणि त्या संबंधित आरोपीला बघा, ज्या अंगणवाडी सेविका आहे त्या अंगणवाडी सेविकेचं नाव आहे संघमित्रा रमेश इंदुरकर आणि ज्या आरोपीने अंगणवाडी सेविकेवर हमला केलेला आहे त्या आरोपीचं नाव आहे रतन वसंत उईके. तर या संबंधित आरोपीने अंगणवाडी सेविकेवर हमला केलेला आहे आणि त्या हमल्यामध्ये अंगणवाडी सेविकेची बोटेही तुटलेली आहेत. संबंधित ही अंगणवाडी सेविका बघा, ज्या अंगणवाडी सेविका संघमित्रा इंदुरकर ताई आहेत या राहुल नगर येथे, अमरावतीमधील राहुल नगर येथे राहतात आणि राजमाता नगरच्या अंगणवाडीमध्ये त्या अंगणवाडी सेविका या पदावर कार्यरत आहे. तर त्या बघा अंगणवाडीच्या सर्वे करत होत्या. अंगणवाडीमध्ये आपल्याला माहिती आहे की FRS पद्धत सुरू केली आहे. या FRS पद्धतीमध्ये अंगणवाडी सेविकेंना घरोघरी जाऊन सर्व मुलांची FRS प्रक्रिया पूर्ण करायची आणि ह्या FRSला गेल्यानंतरच अंगणवाडी सेविकेसोबत हे अशा पद्धतीने हमला झालेले आहे. आणि दुपारी 12 वाजता बघा, दुपारी 12 वाजता संघमित्रा इंदुरकर ताई या राजमाता नगरमध्ये सर्वेक्षण करत फिरत होत्या. त्यावेळेसच बघा, रतन उईके नावाच्या एका मुलाने, एका पुरुषाने त्यांच्यावर चाकूने हमला केलेला आहे आणि अंगणवाडी सेविका यांना चाकू त्यांनी त्यांच्यावर जो वार होता तो वार अडवण्याच्या प्रयत्नामध्ये अंगणवाडी सेविकेंच्या हाताला इथं जखम झालेली आहे आणि त्यांच्या हाताची बोटेही तुटलेली आहेत. आणि यानंतर संबंधित बघा जो आरोपी आहे त्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे व अंगणवाडी सेविका यांच्यावर सुद्धा उपचार सुरू आहे.
तर बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासोबत वारंवार हे गैरकृत्य अशा पद्धतीने हमले होत आहेत आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा सरकारने लवकरात लवकर विचार करावा, कारण की FRS प्रणाली लागू केल्यापासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा ताण वाढलेला आहे. त्यांना घरोघरी जाऊन FRS पद्धतीने लहान मुलांचे KYC तसेच OTP त्यांना पाठवून सर्व माहिती भरावी लागत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना भरपूर अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रत्येक वेळेस बघा पालकांच्या घरी जावं लागत आहे. कालच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की FRS प्रणालीच्या धसक्यामुळे अंगणवाडी सेविकेंना हार्ट अटॅक आलेला आहे आणि ती अंगणवाडी सेविका अंगणवाडीमध्ये कार्यरत असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि आज आपल्यासमोर ही घटना घडलेली आहे. अशा घटना वारंवार घडत आहे. त्यामुळे सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी ठोस पावले उचलून त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, त्यांना त्यांची योग्य ती वागणूक द्यावी, त्यांना पेन्शन ग्रॅज्युटी जे त्यांच्या हक्काचे आहे ते सर्व त्यांना हक्क दिले पाहिजे, अशीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी आहे. बघा, प्रत्येक वेळेस आपण संघटनेच्या सोबत असतो, संघटनेला प्रत्येक वेळेस आपण सोबत घेऊन आपल्या मागण्या आहेत त्या सरकारपुढे मांडण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, स्वतः मंत्री, आपल्या महिला व बालविकास मंत्री स्वतः महिला एक आहे, आदितीताई तटकरे या स्वतः महिला असूनसुद्धा त्यांना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची कीव येत नाही, त्यांच्यावर दया येत नाही. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एकदम तुच्छ वागणूक दिली जाते, त्या वागणुकीचा त्यांनी विचार करावा. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे शासन श्रेणीत घ्यावे, त्यांना वेतन श्रेणीमध्ये घ्यावे अशी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, अंगणवाडी सेविकेवर एका हमला झालेला आहे आणि या हमल्यामध्ये अंगणवाडी सेविका इंदुरकर ताईचं बघा बोटे कट झालेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून माझ्या सर्व ताई या सावध राहतील. अशी गैरकृत्य अशी भरपूर लोक आपल्याला भेटणार आहेत, परंतु या लोकांपासून सावध राहणं आपल्याला खूप गरजेचं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका ताईंना विनंती आहे की एकटे बाहेर फिरू नका, आपल्यासोबत आपल्या मदतनीस ताईंना घ्या आणि मगच बाहेर जा. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.